आपण आपल्या मुलांचे विवाह करत असाल आणि कुठे त्याची नावनोंदणी करत असाल तर सावध व्हा. आपणास अनाथ आश्रममधील मुलींसोबत आपल्या मुलांचे विवाह करून देतो म्हणून सांगून आपल्याकडून पैसे घेतले असेल किंवा आपण देणार असाल तर सावध व्हा. आपण लुबाडले जाणार किंवा लुबाडले गेले असणार. ह्या देशात किंवा राज्यात कुठल्याच अनाथ आश्रममध्ये पैसे घेऊन मुलींचे विवाह केले जात नाही. आपण आपल्या मुलांचे लग्न करीत असून नात्यात रिश्त्यात आपल्याला मुलगी मिळत नसल्याने आपण दुःखी होऊन इंस्टाग्राम, फेसबुक, टेलिग्रामवर येणाऱ्या मुलींचे फोटो व विवाह जुळवणाऱ्या जाहिराती बघून त्यांच्यासोबत संपर्क करीत असतो. तर सावध व्हा, आपली फसवणूक अवश्य होईल. आज प्रत्येक समाजात विवाहाची समस्या खूप जटिल झाली असून अनेक मुलांचे शिक्षण कमी असून त्या मानाने मुली दिवसेंदिवस उच्च शिक्षित होत असून त्या स्वतः नोकरी करू लागल्या असल्याने त्यांना त्यांचे अनुरूप मुलगा मिळावे व मुली ह्या विविध शहरात अन्य राज्यात नोकरीनिमित्त घराबाहेर असल्याने त्यांना त्याच शहरात आपल्या समाजाचा व राज्यात वर मिळावा अशी अपेक्षा करीत असल्याने व मुलांमध्ये शिक्षणाचे प्रमाण कमी असल्याने उच्च शिक्षित मुलांची विवाह जुळून येतात. मात्र अनेक मुलं परिस्थिती अभावी घरचे आर्थिक नियोजन पूर्ण होत नसल्याने त्यांना मध्येच शिक्षण सोडून द्यावं लागते व शिक्षण कमी जरी असले तरी मात्र व्यवसाय उद्योगात अशी मुलं निपुण असतात. कुणाकडे भरपूर शेती, मान मरातब असून असे मुलं जेव्हा विवाहयोग्य होऊन विवाह करण्यास मुलगी बघतात तेव्हा मुलीमध्ये वाढलेल्या शिक्षणाच्या प्रमाणामुळे त्यांना विवाह जुळविण्यास अडचणी येतात. मात्र योग्य वेळ आली की अशा मुलांची विवाहसुद्धा जुळतातच. परंतु लवकर विवाह जुळावे, एक दोन मुली पाहिल्यानंतर नाउमेद झालेले तरुण मग ऑनलाईन विवाह संघटना किंवा काही विवाह जोडणारे असतात त्यांचे संपर्कात येतात व समाजात विवाह जुळण्याचे प्रमाण कमी असल्याने व विवाह जुळावे म्हणून वाटेल तेवढे पैसे खर्च करण्याची तयारी असल्याने आता अनेकांनी फसवणूक करण्याचे कार्य सुरू केले असून विविध माध्यमातून विवाह जुळण्याचे नावे लोकांची फसवणूक करून पैसे लुबाडण्याचे प्रमाण वाढले असून अनेक जण फसले सुद्धा जात आहेत.
त्यात सर्वात मोठा विवाह जुळवण्याचे नावे चालविला जाणारा गोरखधंदा म्हणजे अनाथ आश्रमचे नाव सांगून अनाथ आश्रममध्ये कमी शिकलेल्या व उच्च शिक्षित मुली असून त्यांचे विवाह सामान्य परिवारात व कमी शिकलेल्या मुलांसोबत करायचे आहे म्हणून इंस्टाग्राम, टेलिग्राम, फेसबुक व अन्य माध्यमातून जाहिराती टाकल्या जातात व ह्या जाहिराती बघून काही लोकांना गैरसमज असतो की खरंच अनाथ आश्रममधील मुली अनाथ असल्याने आपल्याला किंवा आपल्या मुलांना विवाहासाठी तयार होतील आणि अशा वेळी ते फसवणूक करणाऱ्या टोळींच्या संपर्कात येतात व आम्हाला ह्या मुलींसोबत विवाह करायचे आहे म्हणून सांगतात. अशा वेळी फसवणूक करणाऱ्या करणारे त्यांना त्या अनाथ आश्रममध्ये कुणालाही जाण्यास परवानगी नसल्याने आपणास मुलगी बघायची असेल तर अगोदर पास बनवावी लागेल म्हणून ऑनलाईन दहा हजार किंवा पंधरा हजार रुपये भरावे लागतील म्हणून त्यांना सांगतात. आपण त्यांना अनाथ आश्रमबद्दल विचारल्यास जे अनाथ आश्रम प्रसिद्ध आहेत त्यांचे नाव ते सांगतात व काही लोक खरंच असे अनाथ आश्रम असल्याची खात्री करून घेतात. तेव्हा त्यांना त्या नावाचे अनाथ आश्रम असल्याची माहिती मिळाल्यावर लगेच गेट पासच्या नावे ते दहा हजार पंधरा हजार ऑनलाईन भरतात आणि एकदा त्यांनी गेट पासच्या नावे पैसे भरले की त्यांना अनेक कारणं सांगून लाखो रुपयांनी लुबाडले जाते. जेव्हा लुबाडणूक होऊन त्यांचे पैसे गेल्याची जाणीव होते व अशा प्रकारचे कुठलेच अनाथ आश्रम नाही ह्याची माहिती मिळते तेव्हापर्यंत ते हजारो रुपयांनी लुबाडले जातात. मित्रांनो, अनाथ आश्रमच्या नावे फसवणूक करण्याचे प्रमाण खूप वाढले असून लोकसुद्धा कितीही सांगून एकदा प्रयत्न करण्यास काय हरकत म्हणून फसतातच. त्याचप्रमाणे काही लोकांनी विवाहाचे नावे अनेक मुलींच्या हातून दिवसभर हजारो लोकांना फोन लावून तुमच्याकडे कुणी विवाहाचे आहेत का म्हणून विचारणा करतात व तुमचे मुलायोग्य मुलगी असल्याचे सांगून मुलीला तुमचा मुलगा पसंत असून त्यांची विवाह बोलणी करायची असल्यास तुम्हाला तीन हजार, चार हजार किंवा पाच हजार रुपये रजिस्ट्रेशन फीस म्हणून भरायला लावतात व तेव्हासुद्धा आपण पैसे भरून फसले जातो. कारण काय, ज्या मुला मुलीसाठी पैसे भरले असते ती मुलगी अस्तित्वातच नसते. आज अशीच एक घटना उघडकीस आली.
अनाथांची माय असलेल्या सिंधुताई सपकाळ यांचा अनाथ आश्रम असून त्या अनाथ आश्रममध्ये अनेक लहान मुली शिक्षण घेत असतात. त्या अनाथ आश्रममधील मुलींचे विवाह करायचे आहे म्हणून सांगून बऱ्याच लोकांना फसवले गेले. ही बाब जेव्हा सिंधुताईंच्या मुलीच्या लक्षात आली तेव्हा आमच्या अनाथ आश्रममधील मुली विवाहाच्या नसून लहान असून असे आम्ही विवाहासाठी फेसबुक, इंस्टाग्राम व अन्य कुठल्याही माध्यमावर माहिती देत नसल्याचे सांगितले व अशा त्यांच्या अनाथ आश्रमच्या नाव वापरून लोकांची फसवणूक करणाऱ्यांविरुद्ध कारवाई केली जाईल हे सुद्धा स्पष्ट केले. मित्रांनो, आपण विवाहाचे आहात, आपणास विवाहासाठी मुलगी मिळत नाही हे मान्य आहे. आज विवाहाच्या समस्या वाढल्या आहेत हे सुद्धा मान्य आहे. म्हणून कुठेही पैसे भरून विवाह जुळतात का? विवाहाची गाठ ही म्हणतात ब्रह्मदेवाने वर बांधून ठेवलेली आहे. तुमच्या भाग्यात सुद्धा पत्नी योग आहे, मात्र त्यासाठी थोडा वेळ वाट पाहावी लागेल. घाई करून व पैसे भरून विवाह जुळत नाही. आम्ही आमच्या बहिणीला किंवा मुलीला कुणीही पैसे भरले आणि विवाह करायचे आहे म्हणून सांगितले तर विवाह करून देतो का? की आमची बहीण मुलगी ज्या घरी विवाह करून जाणार आहे तो मुलगा कसा आहे, परिवार कसा आहे, आपली मुलगी किंवा बहीण त्या घरात सुखी राहील का, हा विचार करून अगोदर मुलगा नात्यातील व आपल्या समाजातील पाहिजेत म्हणून आपण प्रयत्न करतो व समाजाद्वारे व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा वर-वधू समूहात आपल्या मुलींची नोंदणी करून आपल्या समाजातील मुलगा पाहतो. जेव्हा आपण आपल्या मुलीसाठी एवढा विचार करतो तर मग तुमच्याच मुलाला अन्य समाजाची कमी शिकलेली मुलगी कशी मिळेल हा विचार आपण करा. पैसे भरून कधीच विवाह होत नाही तर फसवणूकच होते. काही विवाहाचे नावे महिला लोकांना लाखो रुपयाचा गंडा देऊन त्यांच्यासोबत विवाहाचे आमिष दाखवून दागिने व पैसे लुटून नेतात. तेव्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की विवाहाचे नावे कुठेही ऑनलाईन विवाह जोडणी संस्थांमध्ये आपल्या मुलांची नोंदणी करून चार हजार पाच हजार रुपये भरू नका. कुठल्याच अनाथ आश्रममधल्या मुलींचे विवाह पैसे घेऊन केले जात नाही, तर मुलींचे योग्य मुलगा पाहून निशुल्क त्या मुलीचा विवाह त्या आश्रमशाळेतील संस्था चालक स्वतःचे मुलीसारखे विवाह करून देतात. ते कमी शिकलेल्या मुलांसोबत विवाह करून देत नाही व त्यासाठी कुठलीही जाहिरात देत नाही. तेव्हा आपणास आपल्या मुलांचे विवाह करायचे असतील तर कुठेही एक रुपया भरू नका, कुठल्याही अनाथ आश्रममध्ये जाऊ नका, तर आपण आपल्या नातेवाईकांकडे जा.
आपला मुलगा कमी शिकलेला आहे, मात्र किती तो सक्षम आहे ते सांगा. समाजाद्वारे चालविलेल्या व वर वधू समूहात नाव नोंदणी करा. मात्र समाजाचा असा ग्रुप चालवणारा व्यक्ती आपले परिचयाचे आहे का हे बघा. आपण दिलेल्या आपल्या मुलीचा किंवा मुलाचा बायोडाटा योग्य सांभाळून ठेवेल का, त्याचा गैरफायदा कुठेही होणार नाही ह्याची काळजी घ्या. आणि हो, आज प्रत्येक समाजात घटस्फोटाच्या समस्या सुद्धा खूप वाढल्या आहेत. क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून घटस्फोट होत आहेत, त्यामुळे सांभाळून घ्या. एकदा घटस्फोट झालं की पुनर्विवाह करायला खूप अडचणी येतात. आता अविवाहित मुलांचेच लग्न जुळत नाही तर घटस्फोटित मुलांना कुठून मुली भेटणार? त्यामुळे वैवाहिक जीवनात असलेल्या अडचणींना पुढे जा व आपणास विनंती आहे की कुठल्याच ऑनलाईन फ्रॉड करणाऱ्या संस्थांमध्ये नाव नोंदणी करू नका. धन्यवाद. जय नरहरी, जय शिवराय. दंडवत प्रणाम.